विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये आलेले माजी आमदार प्रकाश आवाडे यांचा मुलगा राहुल आवाडे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाराज झालेले माजी आमदार suresh halwankar यांना निवडणुकीपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हाळवणकरांना विधान परिषदेवर घेण्याचा शब्द कार्यकर्त्यांना दिला होता. सध्या विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 5 जागांची निवडणूक लागली आहे. यासाठी भाजपकडून 3, शिवसेनेकडून 1 आणि राष्ट्रवादीकडून 1 जण विधान परिषदेवर पाठवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये suresh halwankar यांचा पत्ता कट होणार की त्यांना विधान परिषदेवर घेणार याची चर्चा आता अधिक रंगली आहे. ichalkaranji विधानसभा मतदारसंघांमध्ये या निवडणुकीत माजी आमदार प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव आमदार राहुल आवाडे यांनी भाजपकडून मैदानात शड्डू ठोकला. पण तत्पूर्वी माजी आमदार suresh halwankar यांची उमेदवारी निश्चित समजली जात होती. महायुती स्थापन झाल्यानंतर राजकीय समीकरणे बदलली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.